दिनांक 2 डिसेंबर रोजी नियमानुसार निवडणूक निर्णय अधिकारी महाशय पुरी साहेब यांना या ठिकाणी स्ट्रॉंग रूमच्या संदर्भामध्ये जे फुटेज CCTV कॅमेरे लावलेले आहेत, त्या ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी CCTV कॅमेरे म्हणजे यंत्रणाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून लावलेले आहे, त्या संदर्भामध्ये माझ्यासहित अनेक उमेदवाराच्या त्याचप्रमाणे कार्यकर्त्याच्या मनामध्ये देखील संशय असल्याकारणामुळे दिनांक 3 डिसेंबर रोजी नियमानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या नावाने आम्ही पत्रव्यवहार केलेला असून त्यांना 3 डिसेंबर ते आज तयात आम्हाला नियमानुसार CCTVचे फुटेज मिळावे या अनुषंगाने पत्रव्यवहार केलेला आहे. वेळोवेळी संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे संपर्क साधून देखील अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारचे CCTV footage आम्हाला देण्यात आलेले नाही. त्या अनुषंगाने आमचा संशय हा सातत्याने म्हणजे बळावत चाललेला असून मनामध्ये संशयाच्या पाला माझ्यासहित संपूर्ण उमेदवाराच्या सुप्तता आहे. त्या अनुषंगाने आम्ही जी मागणी केलेली आहे ती नियमाला अधीन असल्याकारणामुळे माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे जी माहिती आहे या ठिकाणी जे फक्त CCTV कॅमेरे लावलेले दिसतात, परंतु हार्ड डिस्कमध्ये ते CCTV footage save व्हायला पाहिजे. ते CCTV footage कुठल्याही प्रकारे सेव्ह होत नसल्या कारणामुळे जाणीवपूर्वक आम्हाला CCTV footage देण्यामध्ये टाळाटाळ केली जाते आहे असं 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 मला तरी वाटते. त्या अनुषंगाने पुनश्च एक वेळेस मी निवडणूक निर्णय अधिकारी महोदयांना या ठिकाणी नम्रपणे निवेदन करतो की त्यांनी 3 डिसेंबर ते आजपर्यंत मला नियमानुसार जे काही तिथे जे CCTV कॅमेरे लावलेले आहे त्याचे संपूर्ण फुटेज देण्यात यावे. मी नियमानुसार त्यांची जी काही फी असेल ती भरण्यास देखील या ठिकाणी तयार आहे, अशा प्रकारची विनंती मी त्यांना करतो आणि त्यांनी ताबडतोब मला CCTV footage द्यावे ही नम्र विनंती करतो.